दौऱ्यानिमित्त भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. आजच्या या चर्चा बैठकीत सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे खरबी परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय शंकरभाऊ हेडव यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी यांना सुद्धा माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेवक बांधव, आई बहिणी, लहान थोर मंडळी सर्वांना माझा नमस्कार. हा सुंदर योग आहे, परंतु या दौऱ्यावर माझंच येणं जावं किंवा नाही जावं याच्यामध्ये थोडासा मी अडकून होतो. शुक्रवारला तब्येत इतकी खराब झाली, शुक्रवारला मी गोळ्या घेतल्या नाही. रात्री पुन्हा थंडी वाजून ताप आला, तेव्हा मग रात्री एक गोळी घेतली आणि आराम केला. दुसऱ्या दिवशी बरं वाटत होतं, पण तरी बरं एकदम चांगलं नव्हतं वाटत. दिवसभर मी दोन वाजेपर्यंत झोपून होतो. दोन वाजता आपल्याला रेल्वे स्टेशनवर यायला सांगितलं होतं. आम्ही घरूनच अडीच पावणे तीनच्या दरम्यान निघालो. तेव्हा पाहिलं तीन पाचची गाडी होती. सहज डोंगरेजीचा फोन आला आणि म्हटलं त्यांना तुम्ही कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहात, तर तीन, ते पता लागून गेलं. म्हणून लवकर आम्ही त्या तीन नंबरवर आलो आणि दौऱ्यामध्ये अटेंड व्हायची मला संधी मिळाली. नाहीतर माझा विचार होता कॅन्सल करायचा, परंतु भगवंताचा योग आणि माझे भाग्य चांगले आहे की मला सर्वांसोबत फिरण्याचा योग आला. आता मी एक छोटीशी गोष्ट अशी सांगतो, या दौऱ्यामध्ये जर कोणाचं मन कमकुवत झालं असेल किंवा कोणाला त्रास होत असेल किंवा कोणाला काही त्रास झाला असेल तर मी या सर्वांच्या तर्फे त्या सेवकाचे, त्या सेविकेचे, सेविका ताईचे माफी मागतो. मनात कुठलीही शंका करू नका आणि राग ठेवू नका, कारण राग ठेवणं चांगलं नाही. या मार्गात आपण बाबाशी जोडलो आहोत तर आनंद द्विगुणित करा, राग करू नका. जर कोणाच्या मनात शंका कुशंका असेल तर बोला आणि बोलून मोकळा व्हा, परंतु राग करू नका. कारण एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आम्ही जेव्हा बाबासोबत सौराष्ट्राच्या दौऱ्यावरती गेलो तर पाच दिवस आम्हाला फिरायचं होतं.
पहिला दिवस आम्ही फिरलो. आमचा जो गाडीचा ड्रायव्हर होता तो लमचा दारुड्या होता. तो दारू पिऊनच गाडी चालवत होता. आणि आम्ही प्रणाम आणि जयघोष, खाली उतरला तर उतराच्या पहिले जयघोष आणि मंदिर पाहून आलो किंवा मंदिरामध्ये जयघोष, गाडीमध्ये बसलो की जयघोष, आपण जयघोष करतोच. याचा त्याला खूप राग येत होता त्या ड्रायव्हरला. साले कहाँ से आए पता नहीं, बोले कैसे बार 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 बोले साली जयघोष करते रहते, बोले हाँ, काम धंधे नहीं बचे बोले इनको. असा तो आपला राग काढत होता आणि दारू पिऊन गाडी चालवत होता. जेव्हा तो असा बोलला त्याच्यानंतर त्याची अशी अवस्था झाली की मी आपल्या डोळ्यानं पाहिलं, इकडं जाऊ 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 जिथं गाडी थांबली किंवा जिथं गाडी त्याला त्रास झाला असेल तिथं थांबून तो तेच कार्य करत होता. आणि मग इतका ढिला पडला की त्याच्यानं गाडीवर बसणंही होत नव्हतं. मग आमच्यासोबत जे धरमदास निनावे आणि महादेवराव वाघ यांनी त्या ड्रायव्हरला समजवलं आणि त्याला माफी मागायला लावली. जेव्हा त्यांनी माफी मागितली तेव्हा त्याची तब्येत बरी झाली. आजही अशीच घटना घडली आपल्यासोबत. आपण कोणाला काहीही समजलं नाही, पण दैवी घडामोडीला आपण समजू शकत नाही. घटना कशी घडली? आपण ट्रॅव्हल्स वाला जो आहे आपला, तो आपल्यालाच घुमवून राहिला. गर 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 गर, ये गाड़ी में बैठ जाओ, ये फुल हो गई तो वो गाड़ी में बैठ जाओ, उसके बाद में वहां बैठ जाओ. यांना सांगितलं की हे बरोबर नाही. एखादा माणूस जर समजा त्या गाडीत बसला होता आणि आता दुसऱ्या गाडीत बसल आणि जर एखादा विसरला किंवा सुटला तर त्याचं लक्षात कसं येईल? आपण जर एकाच जागी जर कंटिन्यू बसू तर माझ्या बाजूचा व्यक्ती आला नाही हे माझ्या लक्षात येईल. जर समजा जागा बदलत राहिली, गाडी बदलत राहिली तर कोणीच कोणाकडे लक्ष ठेवणार नाही. कोणा असेल त्या गाडीत, हा म्हणते त्या गाडीत असेल, तो म्हणते त्या गाडीत असेल, राहिला तिथं. हा जो ट्रॅव्हल्स वाला होता हा गरगर गरगर फिरवत होता. यार तुम्हारे लोग ज्यादा है, वो ऐसा कर रहा, वो वैसा कर रहा. हे त्या माणसाची चूक होती. मला इतका राग आला त्या माणसाचा. जेव्हा आपण त्या आपण कोणतं हे पाहिलं चर्च, चर्च मधून निघालो, त्या माणसाचा तो ती क्रिया पाहून असं वाटलं की त्याला शिव्या द्यावा. हा वारंवार तसंच करून राहिला, तिथेही तो तसाच बोलत होता. म्हणून मी पांडेजीला म्हटलं गाडीमध्ये, ऐसा लग रहा बोला इसको पकड़ के दो चार गाल्या देने को. पांडेजी आहे, बोला मैंने आपको, इसको उठा के बोला दो चार गाल्या देने को ना और इसको साले को लेके जाने को ना, बोला यहाँ से, कारण मला पटलंच नाही त्याचं. मग मी आपल्या जागेवर सीटवर जाऊन बसलो. मी म्हटलं मी कशाला राग करून राहिलो, मला कशाला या गोष्टी करायला पाहिजे. मी स्वतःच्याच मनाला समजावलं आणि शांत झालो. आणि मग ती क्रिया घडली, त्याचीच गाडी त्यांनीच ठोकली. पाहिला अनुभव, त्याचीच गाडी त्याला दिसलं नाही, जे कोणी असतील ते सांगायला पाहिजे. गाडी ठोकली, समोरचा काच फुटला आणि तो फुटलेला काचचा तुकडा देवेंद्र पुढे आला, पण त्याला टच नाही झाला. हा अनुभव आहे. उलट त्या ड्रायव्हरला लागला. ही माहिती आहे, सत्य अनुभव आहे. तर दैवी शक्ती आपल्या सोबत आहे म्हणून आपल्याला त्याची मदत मिळते. आपणच चुकतो, जर आपण चुकलो नाही तर ती शक्ती आपल्याला मदत करते. आणि तो दारू पण पिला होता आणि त्याचं वागणूक मला काहून तो माझं डोकं थोडस त्याच्या बोलण्यावरून सरकत होतं आणि मला म्हणून राग आला, म्हणून मी याला म्हटलं, असं वाटतं म्हटलं की याला दोन चार शिव्या द्यावा ना, कनपटावर मारून याला हाकलून द्यावं इथून. पण आपण करू शकत नाही, आपल्याला तो अधिकार नाही आहे. आपण शांत झालो, पण दैवी शक्तीनं आपलं कार्य केलं, परमेश्वराने आपलं कार्य केलं, आपण नाही केलं, पण परमेश्वर आपलं कार्य बरोबर करते. म्हणून कुठल्याही प्रकारचे आपल्या मनामध्ये खंत न ठेवता जर एखाद्याला काही वाईट वाटली असेल तरी तो विसरून जा आणि आपणही कोणाबद्दल काही वाईट न बोलता आणि राग न करता, जर आलाही असेल, कोणाला राग आला असेल तर मी आयोजकाकडून सर्वांना माफी मागतो. राग करू नका, कारण आपण बाबांनी आपल्याला काय शिकवलं आहे, रागावर कंट्रोल. मेलेल्या माणसाला राग येत नाही, पण तरी येते. माणूस आहो आपण शेवटी, आणि जे घडते त्याच्यावरून असं वाटते आपल्याला की बा हे बरोबर नाही आहे म्हणून राग येते, परंतु राग नका करू. आणि जर समजा कोणाला राग आला असेल तर तो राग शांत करा आणि पुढचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये कुठल्याही प्रकारची खंत ठेवू नका. जर कोणाला असं वाटत असेल की मला सीट बरोबर नाही मिळाली तर त्यांनी सांगा आणि एक दुसऱ्याशी सीट बदलून घ्या, परंतु राग करू नका, कारण हा सुंदर दौरा होऊन राहिला आणि खूप चांगली आयोजन आहे, याच्यात मला काहीही शंका नाही, कारण मी फिरलो, मी प्लेनचेही दौरे केले, पण आज मी ज्या प्रकारे बाबांचा दौरा आहे त्याच प्रकारे करील. दौरा ठरलाय तर दौऱ्याच्याच हिशोबानं जाईल, कारण बाबा दौरा ठरलाय, भगवंत त्या ठिकाणी उभे आहे, तर बाबा कधीच असे म्हणत नव्हते की तुम्ही जा मी याच्याने येतो. आपण जसे सगळे जातील तसंच आपण जायला पाहिजे, जसे सगळ्यांना जे भेटल तेच आपण घ्यायला पाहिजे. मी काही तोप नाही किंवा मला काही वेगळं काही भेटलं पाहिजे अशी काहीही गरज नाही. जर मी वेगळं मागण्याचा प्रयत्न करीन तर त्या भगवंताला आवडणार नाही. बाबा सगळ्यांमध्ये बसत होते आणि सगळ्यांसोबतच खाली झोपत होते. असे ब्याऐंशी मध्ये दौऱ्यामध्ये पाच दिवस पाहिलं मी, कधी बाबांनी अशी हे नाही केली की मला हे नाही मला भेटत किंवा मला असं नाही झालं, हे सेवक असेच करतात. तर आपल्यालाही तसंच करायचं आहे आणि या दौऱ्याचा आपल्याला जेवढा आनंद द्विगुणित करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलून मी माझे शब्द शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
किती नाचला म्हणतो.
धन्यवाद भाऊ, आपण सुंदर असे अनुभवातून आपले विचार दिले. या चला लवकर, वेळ झालेली आहे आणि आपल्याला जेवण सुद्धा करायचं आहे. तरी.